खरं म्हणजे देवानंद, राजेश खन्ना, धर्मेंद्र, अमिताभ बच्चन अशा दिग्गज कलावंतांच्या बरोबर त्यांनी काम केलं. त्यांनी मराठी चित्रपट देखील एकटी, मराठा तितको मेळावा, साधी माणसं असे अनेक चित्रपट त्यांनी गाजवले. त्या महाराष्ट्र भूषण आणि पद्मश्री सन्मानाने देखील त्यांना गौरवलेलं होतं. अशा या महान कलावंत जाण्याने चित्रपटसृष्टीतलं मोठं नुकसान झालेलं आहे, न भरून येणारं नुकसान झालंय. मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांना आणि त्यांच्या चाहत्यांना हे दुःख पचवण्याची शक्ती ईश्वराने द्यावी अशी प्रार्थना करतो.
दुसऱ्या आठवड्यात सलग सर तुम्ही दिल्लीत आलेला आहात, काय कारण दौऱ्याचं?
दिल्लीत आता दिल्लीत येणं जाणं सुरूच असतं, त्यात काय नवीन काय?
आपण एवढं
पण मंत्रिमंडळ विस्ताराबाबत तुमची आणि अमित शहा यांची बैठक आहे अशी.
वीस बरेच विषय असतात त्याच्यामध्ये. महाराष्ट्राचे अनेक प्रकल्प आहेत, विषय आहेत. Marathwada water Marathwada water grid आहे, कोकणातल्या पाण्याचा विषय आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, महिला सक्षमीकरणासाठी अनेक योजना आम्ही करतोय. शेवटी हे सगळं जे काय चालू आहे, प्रकल्प महाराष्ट्रात सुरू आहे, त्याच्यात केंद्राचा आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं सहकार्य नेहमी आम्हाला लाभत असतं. सहकार विभागामध्ये देखील अमित भाईंचं सहकार्य आम्हाला लाभत असतं. त्यामुळे शेवटी समविचारी पक्ष जेव्हा सत्तेत असतात तेव्हा नक्कीच केंद्राचा फायदा, केंद्राचा सपोर्ट मिळत असतो आणि त्यामुळे येत असतो.
नाही, पण उपमुख्यमंत्री पण उपमुख्यमंत्री पण येत आहेत आज.
नाही, पण आपण
हा उपमुख्यमंत्री आणि मी एकच आहे ना राज्यामध्ये, ते दोघं काय वेगळे थोडीच आहे, ते काय वेगळे काय.
एवढं आपली रात्री बैठक होणार आहे, तर एवढं तातडीनं राज्याच्या विकासाच्या विषय आपण चर्चेला
राज्याच्या विकासालाच तर आम्ही प्राधान्य देतोय, आम्हाला दुसरं काहीच प्राधान्य नाही आमचं. विकास, विकास, विकास. आज म्हणून गेल्या दहा महिन्यात आपण पाहत आहे राज्यामध्ये अनेक प्रकल्प जे बंद पडले होते, जे अडले होते, ज्याच्यामध्ये अडथळे होते, ज्याच्यामध्ये स्पीड ब्रेकर ठेव टाकले होते, ते सगळे काढून टाकले आम्ही. आणि आता गाडी स्पीडने चालली आहे. विकासाचे जे प्रकल्प आहेत आम्ही पुढे नेतोय.
पण पुण्यात विकास कामांची उद्घाटन झाल्यावर तुम्ही दिल्लीत आलेला आहात, काय महाराष्ट्राला मिळणार आहे?
केंद्रातून.
पुण्यामध्ये बघा, पुण्यात नऊ उड्डाणपूल त्याचं लोकार्पण आणि अकरा उड्डाणपुलांचं भूमिपूजन एवढ्या मोठ्या प्रमाणावर पहिल्यांदाच राज्यातल्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रकल्प त्याचे हे केले, लोकार्पण केलं. खरं म्हणजे गडकरी साहेब होते त्या कार्यक्रमाला. फाटक मुक्त म्हणजे रेल्वेचे जे फाटक आहेत या फाटकांमुळे होणाऱ्या जो काही लोकांचा जाणारा वेळ, होणारे अपघात सगळे टळतील.